आहे असं काय बघितलं डॉक्टर साहेबांमध्ये?
शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्यांना शिक्षणामुळे भाऊ शिकलेले सवरलेले आहेत, त्यांना समाजाच्या परिस्थितीची जाणीव आहे. त्याच्यामुळे मी स्वतःच्या मनाने यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे.
पाच पक्ष स्वार्थ, काही लोकांनी काही पक्षाकडून काही स्वार्थ मानला असेल आणि सपोर्ट केला असेल, त्यांनी माझ्या सुद्धा भावंडांना फोडण्याचा म्हणून हे माझे स्टार प्रचारक आहे. फॉर्म भरताना सुद्धा एक शेतकरी, एक विद्यार्थी, एक माझी गृहिणी, एक व्यावसायिक आणि स्वतः मी.
प्रिंटिंग मीडिया आणि सोशल मीडियावर आलं का एक शिंदे साहेब जेव्हा आले होते मुख्यमंत्री साहेब, तेव्हा ते शिंदे गट बीजेपीचे लीडर लोक होते, नाराजी झालं. तर असं काही छोटा तुम्हाला पाठिंबा आहे का भाजपचा? कारण मोदीजीचं कुठे तुमच्या आतमध्ये लागलेलं आहे.
आजपर्यंत मतदानाचं काम केलं, आजपर्यंत जेवढे काही नेते फक्त त्यांच्या फायद्यासाठी बघतात, पण राजपूत भाऊ शिकलेले सवरलेले आहेत, त्यांना समाजाच्या परिस्थितीची जाणीव आहे. त्याच्यामुळे मी स्वतःच्या मनाने यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे आणि सर्वांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी जीवन भाऊंना निवडून द्यावे. निशाणी आहे रिमोट कंट्रोल.
संघटना आहे त्या संघटनेच्या.
नाही, माझ्या अपंगाच्या संघटने नाही पाठिंबा देण्यास सांगत आहे.
असं काय यांच्यामध्ये जे तुम्ही यांना पाठिंबा देताय, असं काय बघितलं डॉक्टर साहेबांमध्ये?
शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्यांना शिक्षणामुळे सगळ्या गोष्टीची माहिती आहे, त्यामुळे मी पाठिंबा देत आहे.
पूर्ण संघटना तुमच्या सोबत आहे आता, अपंग संघटना.
हो.
त्यांनी तुमच्यासाठी काही चांगले काम केलेले आहेत का?
यापूर्वी काही त्यांचा तुम्हाला काही अनुभव आलेला आहे का?
हो, त्यांनी डॉक्टर म्हणून त्यांनी दवाखान्यामध्ये बरेच कामं केलेले आहेत. त्याच्यानंतर वकील आहे, कोर्टामध्ये बरेच कामं केलेले आहेत,
म्हणजे अपंगासाठी?
अपंगासाठी पण कामं केलेले आहेत, त्यामुळे मी आलेलो आहे.
तुमच्या संघटनेचं पाठिंबा पत्र दिलंय का?
हो.
तुम्ही स्वइच्छाने इथं आलाय का तुम्हाला बोलवलं गेलं?
नाही, मी स्वइच्छेने आलेलो आहे.
धर्मनारायण नागरे मेरा नाम है और मैं डॉक्टर साहब को पाठिंबा करके देना चाहते हैं हम अपंग संगठन की तरफ से।
संघटने का नाम क्या है तुम्हारे?
अपंग सहकारी संस्था।
आता वाटतं की खरंच हे काम लोकांनी हातात घेतलेलं आहे. ही एक चळवळ आहे जी प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांनी फक्त आपला स्वतःचं घर बघितलेलं आहे, स्वतःसाठी आजपर्यंत लढत आलेले आहे आणि राजकारणाला एक मोठा भाव तयार केलेला आहे, जेणेकरून आपण आपल्यासारखे म्हणजे मी असेल, माझा कोणती बांधव असेल, कोणी सुद्धा ही लोकशाही लढू शकतो. सत्याची लढाई असेल तर त्यामध्ये लोक जोडतातच, त्याला मन तन जे काय असेल, धन नसेल तरी चालेल.
आता लोकशाही जर झाली तर धनचा विषय झाला आहे, तर ही कुठेतरी भावना आहे. आणि मी निस्वार्थपणे जेव्हा या इथे उतरलेलो आहे तर मला एकदम म्हणजे डोळ्यातून अश्रू आले की ही व्यक्ती मी कधी म्हणजे जेव्हा मी पेशंट असेल किंवा काही थोडासा मदत करता आली तर मी असे गोरगरिबांना मदत करत असतो. हा माझा स्वभाव आहे, हा काय वेगळा काही नाही आहे, तो माझं काम पण आहे, माझं कर्तव्य आहे. पण अशा वेळेस ज्यावेळेस ही लोकशाहीची लढाई आहे आणि जे जे माझे युवा बांधव आहेत, जे जे माझे गरजू आहेत, जे माझे शेतकरी आहेत, जे माझे गरजवंत खरंच आहेत, ते लोक स्वतःहून पुढे येत आहे आणि हा बदलाव बघतोय आपण. हा बदलाव या लोकशाहीला बदलण्याचा खूप मोठा मार्ग राहणार आहे. असे प्रत्येक गावातून आपल्याला लोक जोडणार आहे. आणि स्वयंसेवक म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही डायरेक्टली एक टेक्स्ट मेसेज करा किंवा भेटही देऊ शकता आपल्या ऑफिसला. एक स्वयंसेवक म्हणून जॉईन व्हा. निवडणूक ही माझी एकटेच नाहीची. जर मला असं वाटलं की ज्या दिवशी हे पैशासाठी असेल त्या दिवशी मी निवडणूक लढलेली असती. ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी आहे. ही निवडणूक निस्वार्थपणे लढतोय मी, ही आपल्यासाठी आहे. आपल्यापैकी कोणतरी पुढे यायला पाहिजे म्हणून पुढे आलोय मी. आणि मला विश्वास आहे आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये माणुसकी आता हळूहळू सुरू होईल आणि जात पात पक्ष स्वार्थ, काही लोकांनी काही पक्षाकडून काही स्वार्थ मानला असेल आणि सपोर्ट केला असेल, त्यांनी माझ्या सुद्धा भावंडांना फोडण्याचा प्रयत्न केला असेल आणि करतही आहेत. मी माझ्या भावंडांना पण सांगतो, हे एक आणि दोन दिवसाचं काम नाहीये, ही खूप मोठी लढाई असते. 5 वर्ष आपल्या मुलासाठी भविष्यासाठी असते. माझी तळमळ आहे आपल्या सर्वांना, या मोहिमेमध्ये जॉईन व्हा आणि अशा गरजूंना जे काही आपण करता येईल, कोणतीही योजना असेल, कोणतीही सुविधा असेल, कोणतेही समाजकार्य असेल, कोणतेही मानवतेचं कार्य असेल, ते करण्यासाठी आपण मदत करूया. आपण सर्व इथे सपोर्ट वाढतो आहे आणि आपल्या शहराला एक चांगल्या दिशेने आपण बघतो आहे. हे बघून मला सुद्धा आनंद वाटला की जे पाऊल मी पुढे उचललेलं आहे त्यामध्ये लोक निस्वार्थपणे जॉईन होत आहे आणि आपण इथे आलात आणि मला मदत केली भाऊ, तर बघा तुम्हाला जो काही मदत करता येईल ते भविष्यामध्ये करेलच. पण जो काही शिक्षित उमेदवार आहे, तुम्ही मला सकाळी सांगितलं की महाराष्ट्रामधला सर्वात उच्च शिक्षित उमेदवार, आपल्या शहराचं नाव सुद्धा इतकं छान आहे, त्याला शोभेल असं आहे म्हणून मी तुम्हाला आलो, बरोबर आहे.
सर, एक माझा एक प्रश्न आहे. आता खूप महाराष्ट्रामध्ये बघितलं आम्ही, लोकसभेची जी निवडणूक झाली त्यानंतर ज्यांचा प्रचार करायला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्या हाताने ओपनिंग झाले आणि जेव्हा की जे स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नाही असे अपंग यांना तुम्हाला बनवण्याचा हेतू काय किंवा त्यांच्या हाताने ओपनिंग करता, जिथं शोर शराबा लोक भरपूर आहे तरी तुम्ही अपंगाच्या हाताने करता, त्याबद्दल काय सांगा?
बघा, प्रत्येकाचे स्टार प्रचारक असतात. स्टार प्रचारक म्हणजे त्यांचे स्टार असतात, ते ते त्यांच्यासाठी काम करतात. मला ह्या लोकांसाठी काम करायचं आहे, म्हणून हे माझे स्टार प्रचारक आहे. फॉर्म भरताना सुद्धा एक शेतकरी, एक विद्यार्थी, एक माझी गृहिणी, एक व्यावसायिक आणि स्वतः मी असे आम्ही गेलो होतो. मला जेव्हा जेव्हा कार्य करायचं असेल तेव्हा तेव्हा ती फ्रेम माझ्या घरामध्ये, माझ्या ऑफिसमध्ये असेल आणि मला त्या फ्रेमसाठी काम करायचं असेल, आज माझा प्रण असेल. बाकी लोकांचं स्टार प्रचारक कोण आहे, काय आहे हे आपल्याला न सांगणं गरजेचं आहे, हे गरजेचं नाही. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हे माझे स्टार प्रचारक आहे आणि मी यासाठी काम करणार.
तर आता सगळीकडे एक विकासाचा मुद्दा चालू आहे की विकास करायचा आहे, पण एक असा खूप मोठा वर्ग आहे जो विकासापासून वंचित आहे, तो म्हणजे असंघटित कामगार आहे. आज जागोजागी कामगारांच्या नाके उभे आहेत, त्याला आपण आमच्या भाषेत म्हणतो माणसाचा बाजार भरतोय. यासाठी भविष्यात आपली काय योजना राहणार आहे?
मी मागे सांगितलं होतं की असंघटित कामगार हा सर्वात मोठा मुद्दा आहे आणि आपल्याला सांगू इच्छितो, दिवसामध्ये माझा कामगार बांधव चौकामध्ये येऊन उभा राहतो. 100 मधून फक्त 22 ते 28 युवकांना कार्य मिळतं आणि बाकी मात्र त्यांना काम मिळत नाही. मग ते घरी जाऊ शकत नाही आणि ते गुन्ह्याच्या किंवा चुकीच्या मार्गाला लागतात. तर मी मागे बोललो होतो की संघटित जे कामगार नाही, जे असंघटित आहे त्यांना त्यांची नोंदणी असावी. त्यांच्या नोंदणीनुसार त्यांना दिवसातून कमीत कमी 4 दिवस काम त्यांना मिळायला पाहिजे. रोजगार हमी योजना त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांसाठी आपण ती काढलेली आहे, ती फक्त त्या लोकांसाठी नाहीच, तर आपल्या सर्वांसाठी आहे. आणि जे काही असंघटित कामगार असेल त्यांना सुद्धा कुशल स्किल म्हणजे आपण जर असं 10-10 दिवसाचे किंवा 2 आठवड्याचे जर आपण कोर्स काढले, एक्झाम्पल सांगतो, माझ्या लेवलला सध्या मी काही ग्रामीणचे आले, कोणी आलं तर त्यांना वार्ड बॉय कसं होतात, नर्सिंग केअर कशी केली जाते, त्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी शिकवतो, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर त्यांना जी आवडतो ती ती प्राप्त करू शकतात आणि आपली ती सेवा देऊन आपलं घर ते सांभाळू शकतात.
तर आणखी एक विषय.
सर, आता मागे एक नाट्य घडलं, प्रिंटिंग मीडिया आणि सोशल मीडियावर आलं का एक शिंदे साहेब जेव्हा आले होते मुख्यमंत्री साहेब, तेव्हा ते शिंदे गट जे बीजेपीचे लीडर लोक होते नाराजी झालं. तर असं काही छुपा तुम्हाला पाठिंबा आहे का भाजपचा? कारण मोदीजीचं फोटो तुमच्या आतमध्ये लागलेला आहे, त्याबद्दल काय?
नाही, बघा, मी माझ्या सर्व म्हणजे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या गावातील जे काही कार्यकर्ते असतील सर्वांचे मी आदर करतो.
कारण की ती जी भाजप पार्टी आहे ती त्या समर्पणाची पार्टी आहे आणि जेव्हा इथे सीट सुटलं नाही तेव्हा माझा प्रत्येक कार्यकर्ता गावागावाचा माझा प्रत्येक बांधव हा नाराज झाला. मान्य आहे, नाराज होणे मान्य आहे आणि त्यांना युती धर्म सांभाळायला लागतोय, त्यामुळे ते कार्यही करताय. पण सत्याची जेव्हा लढाई असते, जेव्हा देशासाठी लढाई असते, तेव्हा मात्र ते चुप्पा आणि मागून असं काही नसतं, सर्व ओपन असतं. आणि शेवटी ही लढाई जी असते, लोकशाही आहे, ती मतदान आपण गुप्त मतदान असतं. कोणताही कार्यकर्ता असो, कोणताही गावाकडचं गरीब असो, कोणताही श्रीमंत असो, सर्वांना ज्या ज्या लोकांचं राम जागा झालाय, आज रामलला आलेला आहे, बरोबर आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये त्या अक्षता पडलेले आहे. आणि खरंच जर राम जागा झाला असेल तर ते आपल्या मुलाच्या भविष्यासाठी, विकासासाठीच ते मतदान करणार आहे.
तुम्ही ज्या संघात आतापर्यंत काम केलं ते संघ तुमच्यासोबत आहे?
मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही संघटना पक्ष हे विचार करूच नका. ही निवडणूक संघटना पक्ष स्वार्थ त्या पलीकडे आहे. मी या ठिकाणी निस्वार्थपणाने कार्य करण्यासाठी एक समर्पण म्हणून मी उतरलेलो आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर आहात, त्यामुळे प्रत्येक व्यक्ती माझ्याबरोबर आहात. संघटन म्हणून तुम्ही विचार करू नका. जेव्हा आता हे व्यक्ती आले, तुम्ही एक संघटन विचारलं, व्यक्ती वेगळी असते, संघटन हे वेगळं असतं. संघटनेचे काही नियम असतात, काही प्रश्न असतात, काही अडचणी असतात. व्यक्तीचा नियम नाही, व्यक्तीला प्रश्न वेगळे असतात. व्यक्ती हा पूर्णपणे फ्री आहे. लोकशाहीमध्ये व्यक्ती पाहिजे, संघटन पक्ष हा नंतरची गोष्ट आहे.
तुम्ही 2 वर्षे काही अध्यक्ष होता संघटनेत, त्या संघासंदर्भात आम्ही विचारतो.
2 वर्ष नाही, मी 22 वर्षापासून त्यामध्ये आहे. 7-6 वर्षापासून अध्यक्ष होतो. इकडे येण्यापूर्वी ती एक वेगळी संघटना आहे, ती एक वेगळा ग्रुप असतो. इकडे येण्यापूर्वी आपल्याला निरोप घ्यावा लागतो, याचा काही संबंध नसतो. ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहे. सेवा करण्याचे वेगवेगळे माध्यम आहे. जसे मी डॉक्टर सेवा करतो, काही लोक माझे बांधव टीचर सेवा करतात, माझे पोलीस बांधव रस्त्यावर सेवा करतात. त्यांना त्रास होऊ नये म्हणून मोठे मोठे मेळावे मी घेत नाही. आणि ह्या सेवा करत असताना एक संघटन असते आणि व्यक्ती म्हणून वेगवेगळा असतो. तर आता मी एक व्यक्ती म्हणून उभा राहिलेलो आहे, मी संघटन म्हणून आपल्याकडे उभा राहिलेलो नाही. त्यामुळे आपण हा प्रश्न वारंवार विचारून कोणत्यातरी प्रश्नामध्ये अडकावं. आपल्या चौथा स्तंभ म्हणून सांगतो की मदत करावी असे माझे आव्हान आहे.
आणखी साहेब, तुम्ही शिक्षणाचा मुद्दा उचललेला आहे, पण सध्या शासनाचं धोरण असं आहे की महानगरपालिका, जिल्हा परिषद या शाळा दत्तक योजनेच्या माध्यमातून त्याचं खाजगीकरण करणं.
महत्वाचा प्रश्न असा आहे की शिक्षणामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे प्रत्येक व्यक्तीचं अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणतात, जर सरकार किंवा एखादा गव्हर्नमेंट शिक्षण आणि आरोग्य आणि मूलभूत गरजा जर देऊ शकत नसेल तर ती सिस्टीम किंवा ते सरकार किंवा तो पक्ष किंवा तो व्यक्ती जास्त दिवस चालणार नाही आणि तो अधर्म होईल. त्यामुळे शिक्षण हा माझा प्रायोरिटी असेल. एकही जिल्हा परिषद, एकही मनपाची शाळा बंद होऊ नये आणि त्यातील जो स्तर आहे तो कसा सीबीएसईच्या लेवलला आणता येईल तो माझा प्रण राहील. किंबहुना मी आपल्याला मागे सांगितलं होतं, आता पुन्हा सांगतो की जो काही माझा मानधन मला मिळेल ते सुद्धा मी मनपाची शाळा असेल किंवा जिल्हा परिषद शाळा असेल त्यांना देऊन त्याचा स्तर वर करण्याचा प्रयत्न करेल.
आणखी आता तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. बाबासाहेब आंबेडकरांनी 48 कायदे कामगारांसाठी केले होते, त्यापैकी 42 कायदे आता समाप्त केलेले आहेत.
नाही, पहिली गोष्ट, जेव्हा राज्यघटनाचा विषय आला, तुम्ही मला वाटतो म्हणत असाल तर काळानुसार स्वरूप बदलतं. पहिले मोबाईल नव्हते, आता मोबाईल आले. तर जसं जसं स्वरूप बदलतं तर त्या माझ्या बांधवासाठी जे काही गरजेचं असेल तसाच नियम सरकार बनवत असते. सरकार ही विचारपूर्वक नियम बनवतात, फक्त त्यांची अंमलबजावणी होण्यासाठी खालचा जो सांसद असतो त्याची ती कामगिरी असते आणि ती जर योग्य नाही पाळली तर लोक, आपण कॉमन जनता सरकारला बोलतात. त्यामुळे ती जी काही नियम असतील ते आपल्या फायद्यासाठी असणार आहे. त्याची अंमलबजावणी योग्य होणे, ती टक्केवारीवर होऊ नये अशी आमची अपेक्षा असते.
सर, एक शेवटचा एक प्रश्न आहे. आता जसे की चार उमेदवार आहे शहरामध्ये, त्यामध्ये सुशिक्षित मध्ये धरलं इम्तियाज जलील तुम्ही आहे, सुशिक्षित जे वर्ग आहे संभाजीनगर लाखांचे, त्यातून तुम्हाला काही पाठिंबा वगैरे काही असं सुशिक्षित वर्गात?
तुम्हालाही माहिती आहे आणि सर्व जनतेला आता माहिती आहे की सरकारचा ना विकास हा शब्द कळतो, ज्यांना स्वार्थ बाजूला ठेवून स्वतःला काही भेटले असेल, काही पॅकेट भेटले असेल, हे मी सरळ सांगतो. माझ्या जेव्हा बांधवांना माझ्या विरोधामध्ये उभं करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांनी, त्यांनाही सांगतो की तुम्ही एक दोन व्यक्तींना विकत घेऊ शकतात, प्रत्येकाला विकत घेऊ शकत नाही. हा माझा आरोप नाही, माझी तळमळ आहे की आपण विकासाबद्दल बोला, विकासाबद्दल बोललं तर हा शहर पुढे जाईल. जर मी या निवडणुकीमध्ये उभा राहिलोच नसतो तर विकासाचं कोणी बोलत नसतं आणि त्यामुळे मी पहिली पायरी आता जिंकलेली आहे. जिंकणं हारणं हा माझा प्रश्नच नव्हता आणि नाही सुद्धा. आपण जिंकणार त्यात काही वादच नाही, परंतु जर आपण उभं राहिलो तर कमीत कमी ही चर्चा, ही निवडणूक कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर लढली जाईल, हा माझा प्रण होता.